हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागात विज्ञान या विषयासाठी 6वी ते 8वी पदवीधर शिक्षकांच्या 300 जागा रिक्त आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. पाहूया, विज्ञान पदवीधर शिक्षकांच्या 300 जागा रिक्त भरण्याची मागणी. जिल्हा परिषदेअंतर्गत विज्ञान पदवीधर शिक्षकांच्या 300हून अधिक जागा रिक्त असून ती पदे भरण्यासाठी शिक्षक आमदार किशोर दराडे यांना जिल्हा परिषद शिक्षक समितीतर्फे निवेदन देण्यात आले. शासन निर्णयानुसार 6वी ते 8वी या वर्गांना पदवीधर अर्हताधारक विषयनिहाय शिक्षकांची नियुक्ती बंधनकारक आहे. भाषा व समाजशास्त्र विषयांच्या पदवीधर जागा जिल्ह्यात पूर्णपणे भरल्या गेल्या असून विज्ञान विषयासाठी आवश्यक अर्हताप्राप्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास 2016च्या शासन निर्णयानुसार विज्ञान विषयासाठी कार्यरत उपशिक्षकामधून जे शिक्षक 12वी विज्ञान असतील त्यांना पदवीधर वेतन श्रेणी न देता विज्ञान शिक्षक म्हणून पदस्थापना देण्यात यावी असा शासन निर्णय आहे. राज्यात इतर जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण झाली असून नाशिक जिल्ह्यात अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. आमदार दराडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश गीते यांच्याशी चर्चा करत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. विज्ञान व गणित विषयासाठी शिक्षक उपलब्ध होऊन गुणवत्ता वाढीस मदत होणार आहे. या शिक्षकांना वेतन श्रेणी दिली जाणार नसल्याने शासनावर कोणताही आर्थिक अधिभार पडणार नाही याकडे लक्ष वेधण्यात आले. विज्ञान समितीचे श्रीराम इलग, प्रमोद देवडे, विजय सहाणे, दीपक वानखेडे, अशोक दराडे, उत्तम केदार, मुक्तानंद सोमासे, दिनकर भागवत, वाल्मिक झिंगे, प्रवीण काकडे, सोमनाथ खळे आदी उपस्थित होते. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की नाशिक जिल्ह्यामध्ये 6वी ते 8वीसाठी विज्ञान पदवीधर विषय शिक्षकांच्या 300 जागा रिक्त आहेत. त्यामुळे आता ह्या जागा 12वी उत्तीर्ण म्हणजे 12वी सायन्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमधून भरल्या जाणार का की या जागा पवित्र पोर्टलमार्फत भरल्या जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.